हॅलो.
सन्माननीय अंकुश दादा चाळके या प्लीज विनंती करतो, आपण देखील व्यासपीठावरती यायचं. अंकुश दादा चाळके, आपलं देखील आम्ही या PDDPL 2024 मध्ये सहर्ष स्वागत करतो. सेमीफायनलचा सामना, सेमीफायनलच्या मॅचला इथून मात्र सुरुवात होती. सीतारामजी यमकर दादा या, आपण देखील व्यासपीठावरती यायचं.
यस सर, म्हणजे अंकुश चाळके साहेब प्लीज आपण देखील या व्यासपीठावरती स्थानापन्न याची विनंती असेल. आपण स्क्रीनवरती पाहतोय अध्यक्षांचा फोटो, ज्या ठिकाणी लक्ष्मण जोरे थोडंफार हसत आहेत. चांगली गोष्ट आहे. आम्हाला अक्षरशः आमच्या जिवलग मित्राने सांगितलं होतं की एखाद्या मुलाच्या आयुष्यामध्ये ना ती फार महत्त्वाची असते ना, त्याच प्रकारे एखाद्या क्रिकेटरच्या आयुष्यामध्ये टी हा फार महत्त्वाचा असतो. T for temperament, T for technique, T for timing आणि टी फॉर टॅलेंट. आणि हे सर्व मात्र अक्षरशः आम्हाला अध्यक्षांच्या माध्यमातून पाहायला भेटत आहे. हे 4 टी चे महत्त्व अगदी लाजवाब पाहायला भेटत आहेत. इथे सेमीफायनल 1चा मात्र इथे अकाउंट खोललं गेलं. एका चेंडूच्या अखेरीस धावसंख्या पाहायला भेटते 1.
येस, सेमीफायनलच्या मॅचला इथून मात्र सुरुवात होती. अतिशय दर्जेदार स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. पाटण तालुका प्रीमियर लीग पर्व चौथं. पुढचा बॉल, यावेळचा हा बॉल लाईन चांगली आहे, टप्पा चांगला आहे, अचूक टप्प्यावरती सध्या बॉलिंग करतोय अक्षय आखाडे. काय गोलंदाजी, अफलातून गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. कोयना एक्सप्रेस म्हणून या गोलंदाजाला ओळखलं जातं. आणि आज जर आपण बघितलं तर या प्रीमियर लीग मध्ये इकॉनॉमिकल बॉलिंग काय असते याचं प्रात्यक्षिक उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं. आखूड टप्प्याचा बॉल इथे मात्र जोरकस मारण्याचा प्रयत्न झाला आहे. दुर्वाणू क्षेत्ररक्षक धावतात, थोडासा हा फिल्डर चाचपळत असताना आपल्याला पाहायला मिळाला. 2 धावा पूर्ण होत आहेत. 2 धावेच्या मदतीनं 3 बॉलचा खेळ संपल्यानंतर 3 रन्स धावफलकावरती. पुन्हा एकदा बॉल तयार झाला आहे.
हॅलो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सुरेश शेळके मामा यांनी देखील स्टेजवरती येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. सुरेश शेळके मामा, भास्कर शेठ आपण देखील स्टेजवरती येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. बाबू शेळके यांनी देखील स्टेजवरती येऊन स्थानपन्न व्हायचं आहे.
यावेळेला फटका अप्रतिम आहे. काय तो टायमिंग, काय तो शॉर्ट बॉल, काय तो षटकार, सगळं ओके मध्ये आहे. अफलातून फटका, मॅग्निफिशंट स्ट्रोक, बॉलला धाडले बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार.
काय टायमिंग आपल्याला पाहायला मिळाला, अफलातून स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळाला षटकार. आणि आता या षटकाराच्या साहाय्याने धावफलकावरती रन जर आपण बघितले तर धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत 9 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा बॉलर अक्षय आखाडे तयार झाला. पैट्याचा वाडा या गावापासून सुरू केलेली सुरुवात आज मात्र टेनिस बॉल क्रिकेट पटलावरती आपल्या नावाचा ठसा उमटवत असताना हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. अफलातून गोलंदाजी, परंतु अक्षय शेळकेच्या बॅटमध्ये मात्र मॅग्निफिशियंट स्ट्रोक आला. इथे मात्र जर आपण बघितलं तर चांगला खेळ आतापर्यंत दाखवत आला, परंतु इथे मात्र बॅट या खेळाडूची तुटली की काय. ज्या वेळेला ब्रेकअप झाल्यानंतर जेवढं दुःख होत नाहीये त्यावेळेला एखाद्या क्रिकेटरची बॅट जेव्हा तुटते त्यावेळी जास्त दुःख त्याला होत असतं. आणि या खेळाडूची बॅट तुटली, अगदी उराशी त्यानं मात्र ही बॅट धरली, कारण या बॅटने त्या खेळाडूला साथ दिली असते. भरपूर मेहनत, भरपूर कष्ट आतापर्यंत केलेले आहेत प्रत्येक टीमने. 3-3 मॅचेस जिंकून आज मात्र ट्रायंग्युलरमध्ये सुपर 3 मध्ये दाखल झालेल्या आहेत. एक जर आपण बघितलं असेल अमृता 11, तदनंतर मावली वॉरियर्स आणि फायनलचं तिकीट मिळाल्या वाघजाई देवी क्रिकेट बाकरमळी हा संघ. पुढचा ball Akshay Akhade, right arm round, what delivery. काय बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. एकदा भरपूर वेगाने कंप्लीट झाली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, तू तू मे फंबलिंग झाला आणि इथे मात्र बॅकअपला खेळाडू होता. 2 धावा पूर्ण होत आहे. 2 धावेच्या मदतीने आता धावफलकावरती 5 बॉलचा खेळ संपल्यानंतर धावा आपण बघतो 11 धावा. 11 runs on the board, loss of 0 wicket. अजूनही मात्र या ओव्हरमधील एक बॉलचा खेळ शिल्लक आहे. पाहूया हा एक बॉल आता कशा रीतीने हाताळला जाईल. अक्षय आखाडे तयार. चेंज ऑफ पेस, कमी गतीने टाकलेला हा बॉल आपल्याला पाहायला मिळाला. या वेळेला मात्र खेळाडू जर आपण बघितला तर फंबल होत असताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. 2 धावा कंप्लीट केल्यात. ओव्हर नंबर 1चा खेळ संपल्यानंतर आता धावफलकावरती 13 धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. थोड्याच वेळात सर्वांचे लाडके अर्थातच तुर्भे गावचे समाजसेवक विनीत शेठ पाटील यांचं देखील शुभ आगमन आपल्याला पाहायला मिळणार आहे. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये त्यांचं आम्ही या पाटण तालुका धनगर प्रीमियर लीग मध्ये सहर्ष स्वागत करू. आमची मायेची हक्काची माणसं, प्रेमाची माणसं आज या स्पर्धेला मात्र भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये वेळ देत असताना आपल्याला पाहायला मिळतील. चला बॉलर शुभम, आता वेळ कमी प्रमाणामध्ये घ्यायचा कारण अजूनही आपल्याला फायनलची मॅच ही कव्हर करायची आहे. बॉलिंग ट्रॅकवर शुभम लांबोर आपल्याला पाहायला मिळतोय. स्ट्रायकिंग इनला आतापर्यंतचा सर्वाधिक धावा ठोकणारा फलंदाज गणेश शेळके. कमी कालखंडामध्ये यशाची दारं या खेळाडूने नुसती ठोठवली नाहीयेत, तर मात्र साता समुद्रा पलीकडे मात्र या खेळाडूंना आपल्या नागवान टेक गावाचं नाव मात्र पोहोचवल्या. भरपूर मेहनत, भरपूर कष्ट, प्रचंड सराव या खेळाडूच्या माध्यमातून केला गेला आणि आज मात्र एक परफेक्ट ऑलराऊंडर बनलाय या पाटण टेनिस बॉल क्रिकेटचा गणेश शेळके. स्ट्राईक इनवर यावेळीचा हा बॉल हवेत, परंतु विकेट किपरला कॅच पकडता आली नाहीये. लालच बुरी बात है, अतिघाई संकटात नाही. धावचीतच्या रूपानं first wicket to gone. Batsman Akshay back to the dugout. Nayan Isgaj आता आपली अदा दाखवा, आता ती वेळ आली आहे कारण शेवटचे 2 मॅचेस आता बाकी आहेत. आपली अदा पाहण्यासाठी इथे मात्र प्रेक्षकांनी गर्दी केली आहे. पुन्हा एकदा बॉल ओव्हर the wicket तयार. What delivery, काय गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. डीप मध्ये क्षेत्ररक्षक लॉंग ऑन रिझर्व मध्ये थोडासा क्षेत्ररक्षक फंबल झाला. त्यानंतर जिथे एक धाव होती तिथे आणखीन एक धाव कंप्लीट केली जाते. धावफलकावरती 15 धावा. सेमी फायनलची मॅच आहे, उप उपांत्य फेरीची ही मॅच आपल्याला पाहायला मिळते. 24 कॅरेट सोन्यापेक्षा ही मॅच मात्र आता या दोन्ही टीमसाठी इम्पॉर्टंट असणार. पुन्हा एकदा बॉलर तयार झाला. यावेळीचा हा बॉल लाईन चांगली आहे. What a catch, what a catch. यष्ट्यांच्या मागे पकडला जातोय झेल. Ganesh Shelke back to the dugout.
विकेट. आता स्ट्रायकिंग इनला आलाय बॅट्समन कृष्णा एडगे. यावेळचा हा बॉल लाईन चांगली आहे, टप्पा चांगला आहे, परंतु इथे मात्र मिळणार बाईच्या रूपानं की बॅटला ब्रश झालाय. नक्की हा बॉल अंपायर बॅटला ब्रश झाला. यस, thank you. बॅटला ब्रश झाल्यानंतर एक सिंगल आपल्याला पाहायला मिळाली. एका धावेच्या मदतीने आता धावफलकावरती 16 धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा शुभम लांबूर तयार होतो ओव्हर the wicket न स्ट्रायकिंग इनला ओमकार जोरे एक नामांकित खेळाडू आहे, परंतु या मॅच मध्ये कशी बॅटिंग करणार? लाईन अँड लेंथ आता खराब आहे. हो, क्या बात आहे, नयन is gas. अगदी जर आपण बघितलं तर आता त्यांच्या स्टाईल मध्ये व्हाईट बॉलचा सिग्नल आमच्यापर्यंत करत असताना एक्स्ट्राच्या रूपाने आता धावफलकावरती रन्स आपण बघतोय 17 धावा. एक पूर्णांक बॉल जर आपण बघितले तर 4 चेंडूंचा खेळ संपला. यावेळचा हा बॉल पुन्हा एकदा व्हाईट बॉल पंचांनी घोषित केला. एक्स्ट्रा रन्स ICC नियम क्रमांक 22 इथून मात्र उल्लंघन होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. आता या एक्स्ट्रा धावांना कुठेतरी लगाम लावावा लागेल, कारण या धावा वसूल करत असताना तुम्हाला अवघड पडतील. बॉल मात्र पुन्हा एकदा तयार होईल शुभम लांबूर. अजूनही फायनलची एक मॅच बाकी आहे. प्लीज अक्षय आखाडे वेळ कमी प्रमाणामध्ये घ्यायचा.
दुचाकी स्वार प्लीज मैदानाच्या आतमध्ये ग्रीन कलरचा जो पडदा आहे त्या पडद्याच्या आतमध्ये बाईक आपण पार्क करू शकणार नाहीये. यावेळीचा हा बॉल लाईन चांगली आहे, टप्पा चांगला, पंचांकडे अपील, अपील मध्ये उत्साह, परंतु इथे मात्र डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळाली. डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतो. अप्रतिम डिलिव्हरी, का वेग आपल्याला पाहायला मिळाला. अगदी नाकाजवळून या बॉलची पिचिंग झाली. मातीचा सुगंध देणारा हा बॉल आपल्याला पाहायला मिळाला. धावफलकावरती धावा जर आपण बघितल्या तर 1.5 चेंडूचा खेळ संपला आणि धावफलकावरती धावा आपण बघतोय 18 धावा. अजूनही एक बॉल शिल्लक आहे. बॉलर शुभम लांबूरच्या स्पेल मधील वन बॉलची ताकीद दिली जाते. Thank you. एकदा चुकी झाली पुन्हा घडणार नाहीये. यावेळेचा समोरच्या दिशेला फटका प्रतिमा, क्षेत्ररक्षक धावतोय. इथे मात्र आता घडणार काय? 4 रन्स, परंतु प्रयत्न चांगला होता. 4 धावा आपल्याला पाहायला मिळतात. चौकाराच्या साह्याने आता संघ जाऊन पोहोचलाय 22, 22 धावा धावफलकावरती. 22 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपण बघतोय. काय क्वालिटी आणि क्लॅरिटी आपल्याला पाहायला मिळते. sportxlive ज्या प्रकारे कॅमेरामॅनने हे चित्र आपल्या कॅमेरामध्ये कॅप्चर केलं आणि सरळ मात्र साफ साफ दिसतंय की हा चौकार आहे. ओव्हर नंबर 2चा खेळ आता संपलाय आणि 2 ओव्हरचा खेळ संपल्यानंतर धावफलकावरती रन्स आपण बघतोय 22 धावा. शेवटचे 6 बॉल शिल्लक आहेत. या ओव्हरमध्ये किती धावा येणार, किती धावांचं टार्गेट इथून मात्र सेट केलं जाणार. बॉलर आलाय विलास. विलास बॉलिंगच्या रनवे वरती आपल्याला पाहायला मिळतोय. ओव्हर the wicket न विलास तयार. स्ट्रायकिंग इनला कृष्णा. यावेळीचा हा बॉल लाईन चांगली आहे, लाईन चांगली आहे, गतीला बीट झालाय. बॅट्समनला पाहतच आणि पाहावं लागलं. जर आपण बघितलं तर अतिशय वेगवान बॉल आपल्याला पाहायला मिळाला. बॉलर विलासचा डॉट बॉल. पुढचा बॉल हाताळण्यासाठी बॉलर तयार. फटका अप्रतिम आहे, बॉल हवेत पकडला जातोय झेल. शुभम लांबोर करणार नाहीये चूक. विकेटचं प्रात्यक्षिक batsman Krishna Hedge back to the dugout.
कृष्णा एडके बाद झाला. पुन्हा एकदा विलास तयार झाला ओव्हर the wicket. Laxman शेठ यांच्या चेहऱ्यावरती आता स्मित हास्य आपल्याला पाहायला मिळतंय, कारण त्यांच्याच नेतृत्वाखाली हा संघ प्रस्थापित झाला. यावेळीचा हा बॉल उसळी घेणारा हा बॉल आपल्याला पाहायला मिळतो, परंतु विकेट सॅक्रिफाय केली आहे. बॅट्समन इतर मात्र बाद झालाय. Santosh Katrat back to the dugout. चला नवीन फलंदाज लवकरात लवकर आता मैदानाच्या आतमध्ये जायचं.
ही क्रिकेटची दुनिया न्यारी, लय भारी, ही क्रिकेटची दुनिया न्यारी. खेळाडूंची जणू पंढरी, आमचं आयोजन एक नंबरी. खेळाडूंची जणू पंढरी, आमचं आयोजन एक नंबरी. हे आवाज घुमणार धुमशान घालणार तिसऱ्या वर्षी सलग. हे आवाज घुमणार धुमशान घालणार तिसऱ्या वर्षी सलग. पाटण तालुक्याची
नवीन खेळाडू गणेश शेळके मैदानाच्या आतमध्ये एंटर झाला. अजूनही तुमच्याकडे बॉल शिल्लक आहे 3. पाहूया हे 3 बॉल आता कशा रीतीने हाताळले जातील. यावेळीचा फटका आला तर कार्पेटच्या साह्यानं फटका सजवला. एक धाव भरपूर वेगाने कंप्लीट झाले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि बघता बघता 2 धावा कंप्लीट होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. या 2 धावेच्या मदतीने धावफलकावरती 24 धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात, 24. अजूनही मात्र या ओव्हरमधील जर आपण बघितलं तर 2 बॉलचा खेळ शिल्लक आहे. पाहूया हे 2 बॉल आता कशा रीतीने हाताळले जातील. बॉल तयार, फटका प्रतिमा, बॉल चाललाय, stand and deliver, tata bye bye येतोय. आणखीन एक धमाका बॅट्समन ओमकार जोरीच्या बॅटमन षटकार. 30 धावा धावफलकावरती. अजूनही मात्र एक बॉल शिल्लक आहे.
आमची धनगर प्रीमियर लीग, पाटण तालुक्याची अलग. आमची धनगर प्रीमियर लीग,
शेवटचा बॉल पाहूया. या शेवटच्या बॉलवरती आता किती धावा. धावफलकावरती 4 गड्यांच्या मोबदल्यात 30 धावा. एक मोठा फटका येऊ दे असाच विचार केला जाईल अमृता 11च्या माध्यमातून, परंतु इथे मात्र घडतंय का? बॅटची कडा, कॉट बिहाइंड विकेट. आणखीन एक धक्का बसला अमृता 11 या टीमला. बॅट्समन बाद झाला. चला माऊली वॉरियर्स संघ आता पॅव्हिलियनच्या दिशेने आपण जायचे आणि बॅट्समन आपले लवकरात लवकर पाठवा. अमृता 11 टीम मैदानाचा ताबा घ्या.
हॅलो.
अमृता 11 टीम आता मैदानाचा ताबा घ्या. विजयासाठी 18 बॉल आणि 18 बॉल मध्ये 31 धावांची गरज आहे. माऊली वॉरियर्स या टीमला 18ला 31 करायच्या आहेत या मॅच मध्ये.
हॅलो.
18 बॉल आणि 31 या धावांचा कशा रीतीने केला जाईल पाठलाग या नेक्स्ट इनिंगचं धावतं वर्णन ऐकण्यासाठी जाऊया कॉम बॉक्स मध्ये सतीश शेळके.
जसं जो विजेता होईल तो सरळ खेळताना आपल्याला पाहायला भेटेल. खऱ्या अर्थाने फायनलमध्ये ज्या ठिकाणी मात्र संघ आई वाघजाई 11 भाकरमी संघ वाट पाहत बसलाय. इथे प्रथम बॅटिंग करत असताना तब्बल आपण पाहतोय 30 आणि 31 धावसंख्येचं आव्हान आहे. सरासरी जर विचार केला तर तुम्हाला धावसंख्या कुठून काढायचा आहेत.
बघतायत माणसं किती आहेत यायला.
18 चेंडूमध्ये 33 धावसंख्येची तुफानी पारी तुम्हाला खेळावी लागेल. सॉरी, 31 धावसंख्येची तुफानी पारी खेळावी लागेल, कारण आतापर्यंत कालच्या दिवसापर्यंत अमृता 11चा चांगला खेळ
असू दे ना.
हॅलो.
राहिला आहे, तेवढाच खेळ खऱ्या अर्थाने चांगला राहिला आहे आपण पाहतोय माऊली वॉरियर्स या संघाचा. दोन्ही संघ आपण पाहतोय फायनलच्या लढतीसाठी खेळत असताना मागच्या सॅटर्डे संडेमध्येच वाल्मिकी पठार प्रीमियर लीगमध्ये अमृता 11 संघ हा रनरअप राहिला होता. या सामन्यामध्ये जर जिंकला तर फायनलमध्ये खेळताना पाहायला भेटेल. दोन खेळाडू आपण पाहतोय खेळपट्टी या दिशेच्या आतमध्ये जात असताना बॅटिंग करण्यासाठी एका साईडला असेल तो म्हणजे अक्षय, तर एका साईडला असेल दगडू. गोलंदाजी मार्फत गोलंदाज आपल्याला पाहायला भेटतोय, नो डाऊट त्यांनी फार चांगली गोलंदाजीचा दर्जा पाहायला भेटला होता मागच्या सामन्यामध्ये देखील तो गोलंदाज गणेश शेळके पांढरेपण या संघातून विलंब करतो. पांढरेपण या संघाचा हुकमी एक्का खऱ्या अर्थाने आज आपल्या अमृता आपल्या ज्या संघासाठी खेळत असताना आपण पाहतोय अमृता 11 या संघासाठी खेळताना पाहायला भेटतो. येस, पंचांचा कॉल येतोय, पंचांना मात्र दाद दिली जाईल. Timing is on. इथे टाइम सुरू केला जातोय, इथे मॅच सुरू होते. यस, पंचांनी देखील कॉल दिलाय, ही मॅच होते सुरू.
याचा पहिला चेंडू अगदी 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 चकाकी पाहायला भेटली आणि ओमकार याचं कौतुक फार असेल. ओमकारचं मात्र कौतुक करावं तेवढं कमी असेल, कारण कालच्या दिवसापर्यंत अगदी चांगली कामगिरी आपल्याला पाहायला भेटली ओमकारच्या माध्यमातून अमृता 11 या संघासाठी. चांगला खेळ राहिलाय. पहिला चेंडू डॉट डिलिव्हरी पाहायला भेटले. 150 याच्या बॅटमधून पाहायला भेटलाय. यस, आलाय मोठा फटका, हवाई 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 फायर. चेंडू तब्बल जाऊन पोहोचलाय 6 धावसंख्येसाठी. धावसंख्या 6 ने वेगावेले जाऊन पोहोचेल तब्बल 6 या आकड्यावरती. पहिला चेंडू अगदी सुरेख पाहायला भेटला. दुसऱ्या चेंडूवरती षटकार पाहायला भेटला. आता काय होईल? Ganesh to Dagdu, Dagdu to Ganesh. गणेशकडे चालाकी आहे, तेवढीच ताकद आपण पाहतोय दगडूच्या बॅटमध्ये आहे. गणेश चाललाय पुन्हा. गणेश शेळके ऑन ट्रॅक. यस, अगदी सुरेख पुन्हा एकदा पाहायला भेटला. लाजवाब चेंडू होता, परंतु पंच दर्शवता तिचा व्हाईट बॉल. नकारात्मक चेंडू. 2 चेंडूचा खेळ संपल्यानंतर धावसंख्या तब्बल 7 या आकड्यावरती पाहायला भेटते. इथून पुढे अगदी विचार केला तर येणारे चेंडू अगदी फार कमी होत चाललेत आणि धावसंख्यांचा डोंगर जो आहे तो देखील फार कमी होत चालला आहे. गणेश पुन्हा एकदा चाललाय आपलं पाहतोय. यास पुन्हा एकदा पुल होईल का सक्सेसफुल? यस, झालाय हा देखील सक्सेसफुल. येतोय हा देखील षटकार षटकार षटकार. धावसंख्या तब्बल 13 या आकड्यावरती पाहायला भेटते. यस, थोडं स्पीडअप घ्या. टाइम ऑन आहे, लक्षात ठेवा. अमृता 11 संघ, टाइम इथे ऑन आहे, लक्षात ठेवा. 3 चेंडूवरती आपण पाहतोय 2 षटकार 1 वाईट. धावसंख्या 13च्या घरामध्ये तब्बल जाऊन पोहोचले. इथून पुढे काय होईल? गणेश टू दगडू, पुन्हा एकदा पाहूया आपण. याचा अजून एक धमाका, बॅक टू बॅक 3 षटकार पाहायला भेटलेत. धावसंख्या तब्बल जाऊन पोहोचले 18च्या घरामध्ये, सॉरी 19च्या घरामध्ये.
19 धावा धावफलकावर आतापर्यंत लागल्या गेल्या आहेत. तब्बल आपण पाहतोय 2 to go, 2 चेंडूचा खेळ आता मात्र फक्त बाकी राहिलाय. याचा अजून एक फटका चांगला पाहायला भेटलाय. ही कॅच शेवटच्या क्षणाला गणेशच्या माध्यमातून ड्रॉप झाले आणि एक जीवदान देखील पाहायला भेटले दगडू याला. धावसंख्या पाहायला भेटते 5 चेंडूचा खेळ संपल्यानंतर 20 या आकड्यावरती. 1 to go, शेवटचा एक चेंडू बाकी असताना आपण पाहतोय. पुढे सरकावून हा पण देखील फटका चांगला पाहायला भेटला. गणेश त्या ठिकाणी आहे. यस, थ्रो देखील चांगला पाहायला भेटला, परंतु स्लो एकदम आलाय. त्यानंतर 2 धावसंख्या पूर्ण केल्या जात आहेत. धावसंख्या 2 ने वेगावते जाऊन पोहोचले संघ तब्बल 22 या आकड्यावरती. उर्वरित चेंडू तुमच्याकडे आहेत 12 आणि 12 धावसंख्येमध्ये मात्र गरज धावसंख्येची आहे ती म्हणजे 9. 9 धावसंख्येची अजून देखील गरज आहे. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ह्या मॅचचा आनंद पाहायला भेटेल, कारण दोन्ही देखील संघांकडे जिद्द आहे, दोन्ही देखील संघांकडे चिकाटी आहे. तत्पूर्वी काय होईल हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. गणेश आयकॉन प्लेअर आज आयकॉन प्लेअर सोबत खेळताना पाहायला भेटेल, कारण कालच्या दिवसामध्ये देखील अगदी टीम्सला गरज होती त्यावेळेला देखील कमी धावसंख्येची ओव्हर मात्र त्यांनी टाकली होती. तब्बल 3 ते 4 धावसंख्या दिल्या होत्या. ज्यावेळेला संघ अडचणी होता त्या त्या वेळेला मात्र गणेश आपल्या संघासाठी धावून आलाय. इथे काय होतं हे पाहतोय. जो संघ हरेल तो मात्र तिसऱ्या चषकावरती तिसऱ्या चषकाचा मानकरी होईल. जो जिंकेल तो फायनलमध्ये खेळताना पाहायला आपल्याला भेटेल. पहिला चेंडू आपण पाहतोय, इथे आपण पाहतोय क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे. चुकी झाले, अगदी एक धावसंख्या पूर्ण केली जाते. धावसंख्या 1 ने वेगावते जाऊन पुढे संघ तब्बल 23च्या घरामध्ये. इथून पुढे तुम्हाला जेवढे डॉट बॉल टाकता येतील ना तेवढे मला डॉट बॉलचा सामना करावा लागेल आणि जेवढे विकेट्स प्राप्त करता येतील ना तेवढे विकेट्स बॉल टाकावे लागतील, कारण एक एक धावसंख्या जरी आली तरी देखील पुढील संघ रमात जिंकू शकतो. फटका क्वालिटी आहे, हवाई फायर, क्षेत्ररक्षक पाठी आहे, कॅच पकडली जाते आणि अक्षय अखड्याचा खेळ इथे मात्र संपलाय. 10 चेंडूंचा खेळ बाकी राहिलाय. 10 चेंडूमध्ये धावसंख्या तुम्हाला आता मात्र पूर्ण करायची आहेत
8 8 8. एक आणि विकेट. 8 8.
8.
एक आणि विकेट. एक पहिले वाला आणि दुसरं विकेट.
भेटेल संजय आपण पाहतोय खेळपट्टीवरती आहे गणेश आणि संजय या दोन देखील संघ खेळाडू देखील चांगले आहेत. तिथून काय खेळ होईल? तिसरा चेंडू या षटकातील आपण पाहतोय. यस, स्टँड इन डिलिव्हरी, अगदी चेंडू पाहायला भेटलाय षटकारासाठी. तब्बल 6 धाव संख्येने धावफलक पुढे सरकलाय, जाऊन पोहोचलाय संघ तब्बल 29च्या घरामध्ये.
29.
2 धाव संख्येची फक्त गरज जिंकण्यासाठी आपण पाहतोय माऊली वॉरियर्स या संघाला. इथे आपण पाहतोय क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी असेल, थोडंफार फंबल होतोय, त्यानंतर ने तब्बल चेंडू जाईल चौकारासाठी आणि माऊली वॉरियर्स संघ तब्बल झालाय फायनल खेळण्यासाठी सज्ज. तिसऱ्या चषकावरती अक्षरशः मात्र नाव कोरण्यामध्ये सज्ज झालाय संघ अमृता 11. चला या प्लीज, नाणेफेकी केला जाईल फायनल टीम्स माऊली वॉरियर्स संघ आणि आई वाघजाई 11 बाकारमळी या दोन संघादरम्यान.